आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सांगली एल सी बीकडून एकोणीस मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. या मोटरसायकल जास्तीत जास्त मोठ्या हॉस्पिटलच्या पार्किंगमधून चोरीस गेलेल्या मोटरसायकली आज सांगली एल सी बी पथकाने जप्त केल्या. यातील आरोपी अमोल संभाजी सावळे, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, धामणे रोड येथे मोटरसायकल घेऊन विक्रीस आला होता. सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेतले. सांगली एस पी संदीप घुगे यांच्या आदेशानुसार अप्पल अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार अरुण पाटील, संदीप पाटील, बसुराज शिरगुपे, पोलीस नाईक सुशील म्हस्के, श्रीधर बागडे उपस्थित होते.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार दुचाकी वाहन चोरीच्या बाबतीत कारवाई करत असताना P S I Kumar Patil L C B व स्टाफला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी यापूर्वी दुचाकी वाहन चोरी केलेला आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी अमोल संभाजी साबळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी एकूण सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एकोणीस दुचाकी वाहने चोरल्याची बाबतची कबुली दिली असून सदरची एकोणीस वाहने एल सी बी सांगलीने पंचनाम्याने जप्त केलेली आहेत. सदर एकोणीसमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले पाच वाहने असून उर्वरित सर्व वाहने ही सांगली जिल्ह्यातील आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर व अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम यांनी या याच्या कारवाईसाठी पथकाचे अभिनंदन केलेले असून यापुढे अशाच काम करण्यासाठी मार्गदर्शन केलेले आहे. सांगली पोलिसातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपलं दुचाकीचं जर लॉक खराब झालेलं असेल तर ते त्वरित बदलून घ्यावं किंवा तसेच आपण आपल्या दुचाकी वाहनाला दुसरं एखादं लॉक बसवता येईल का या दृष्टीने काळजी घ्यावी, जेणेकरून दुचाकी वाहनांचं चोरी होणार नाही. सदरचा आरोपी हा गर्दीची ठिकाणे, हॉस्पिटल्स किंवा जिथं जास्त गाड्या पार्किंग होतात अशा ठिकाणी ठिकाणं हेरून त्या ठिकाणाहून ज्या गाड्याचं खा लॉक खराब झालेलं असेल अशा गाड्या शोधून त्या गाड्या चोरी करत असे अशी कबुली त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं सांगली पोलिसांच्या वेगवेगळी पथके एल सी बीचे व पोलीस स्टेशन स्तरावर दुचाकी वाहनांच्या साठी कार्यरत असून दुचाकी वाहनांचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या कामी नागरिकांनी सुद्धा सतर्कता बाळगावी असे आवाहन आम्ही करत आहोत. जय हिंद.